ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्वाची बातमी, काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याला भाजपने साडी नेसवली. मोदींचा वादग्रस्त फोटो शेअर केल्यानं भाजप आता चांगलीच आक्रमक झाली आहे. डोंबिवली पोलीस स्थानकात भाजपकडून तक्रार दाखल करण्यात आली आहे. काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याला भाजपने साडी नेसवली. मोदींचा वादग्रस्त फोटो शेअर केल्यानं भाजप आता आक्रमक झालाय. डोंबिवली पोलीस स्थानकामध्ये तक्रार करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमजद खान यांच्याकडून. अमजद, काय हा सगळा प्रकार?
दीपाली, डोंबिवलीत Congress चे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत प्रकाश मामा पगारे यांनी एक सोशल मीडियावर पोस्ट टाकली होती आणि ही पोस्ट देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात होती आणि आक्षेपार्ह पोस्ट होता. त्या प्रकरणात आता भाजप आक्रमक झाली आणि भाजपचे जे पदाधिकारी आहेत संदीप बाली आणि जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी इतर जे कार्यकर्त्यांनी मामा पगारे यांना गाठला आणि त्यांना भर रस्त्यात साडी नेसवली आहे. आणि या प्रकरणात भाजपच्या कार्यकर्त्यांनी मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार देखील दिली आहे की कारवाई केली पाहिजे. मात्र आता या प्रकरण झाल्यानंतर आता Congress देखील आक्रमक झाली आहे आणि थोड्याच वेळात Congress या प्रकरणावर आपली भूमिका स्पष्ट करणार आहे आणि ज्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी साडी नेसवली आहे त्यांच्या विरोधात देखील कारवाई झाली पाहिजे अशी Congress मागणी करणार आहे. दीपाली.
निश्चितच धन्यवाद अमजद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.